नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत गुढीपाडवा स्पेशल व्हेज थाली. पहिला आपण पुरीसाठी पीठ मळून ठेवूया. त्यासाठी लागणारं साहित्य एक वाटी मैदा, दोन वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी रवा आपण भिजवून ठेवलेला आहे तो यात टाकूया. तीन ते चार चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे त्यात टाकू. चवीनुसार मीठ टाकूया आणि आता आपण हे पीठ मळून घेऊया. तर आपलं पीठ मळून झालेलं आहे. पंधरा ते वीस मिनटं आपण हे असं झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण भाजी करूया. भाजीसाठी लागणारं साहित्य मटर आहेत, बटाटे, कांदा, लसूण, कढीपत्ता, मिरची, अद्रक, लसूण याची पेस्ट करून घेतली आहे आणि हे अंगूर घेतलेले आहे. टोमॅटोची पेस्ट घेतलेली आहे. पातेले गरम करून घेतलेले आहे. त्यात दोन चमचे तेल, राई टाकलेली आहे. राई थोडी तडतडली त्यात लसूण घालू, कांदा, कढीपत्ता आणि मिरची, अद्रक लसूणची पेस्ट हे सर्व आपण परतवून घेऊया. कांदा आपला चांगला परतवून झालेला आहे. आतूया पाव चमचा हळद टाकून घेऊया, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा घरचा मसाला, अर्ध अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर हे सर्व एकजीव करून घेऊया.
या मसाल्यामध्ये मटर आणि बटाटा टाकून घेतलेला आहे. पाणी गरम करून घेतलेलं आहे. चार वाट्या पाणी यात टाकलेलं आहे. गरम पाण्यामुळे भाजी लवकर होते. चवीनुसार मीठ. इथे भाजी होईपर्यंत आपण डाळीला फोडणी घालून घेणार आहोत. इथे आपण डाळ शिजवून घेतलेली आहे. यात तुरीची डाळ, मुगाची डाळ, हिरवी मिरची आणि टोमॅटो. पातेले गरम करायला ठेवले आहे. त्यात तूप घालू. तुपामुळे डाळीला चव चांगली येते. राई, जिरं, लसूण, कढीपत्ता आणि हिंग घालू. हळद घालूया आणि थोडी कोथिंबीर घालायची. चवीनुसार मीठ. पुरीचं पीठ छान मऊ झालेलं आहे. आता आपण पुऱ्या करून घेऊया. पाहू शकता भाजी आता होतच आलेली आहे. त्यात एक युनिक स्टाईल म्हणून आपण यात अंगूर घालून घेत आहोत. कोथिंबीर घातलेली आहे. अंगूर घातल्यानंतर पाच मिनिटं आपण वाफवून घेऊया. आपण पाहू शकता हा आमरस आपण गेल्या वर्षी आंब्याचा पल्प काढून ग्राइंड करून डीप फ्रीजमध्ये ठेवला होता. हा आमरस एक दोन वर्ष असाच चांगला राहू शकतो. तोच आपण आज वापरणार आहोत. हा पल्प आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन थोडा ग्राइंड करून त्यात थोडी साखर टाकूया. मग आपला आमरस तयार. तर तुम्ही आता पाहू शकता आपली गुढीपाडवा स्पेशल थाळी तयार आहे. तुम्हाला ही थाळी आवडली असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट्समध्ये पाठवा. नववर्षानिमित्त गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा.